हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज आहे शनिवार, रोहिणीतला सुट्टी आहे. तर बरेच दिवस झाले असं कुठेतरी बाहेर गेलो नाही आहे. म्हटलं चला आज बाहेर जाऊन येऊ. तर तुम्हाला पुढे दाखवेलच मी कुठं चालली असं फिरायला. तर आज बाहेरच जेवण वगैरे काय ते नाश्ता ते बाहेरच करू. त्यासाठी ना चहा केला आहे आणि त्याबरोबर टोस्ट खाऊन घे आणि मग जायला निघतो. चला आम्ही आधी नाश्ता करून घेतो. नाश्ता म्हणजे चहा टोस्ट खाऊन घेतो.
नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे जाण्यासाठी. तर मी आधी दुसरा ड्रेस घातला होता, पण नंतर मी चेंज केला आणि हा ड्रेस घातला. जो मी आत्ता ड्रेस घातला आहे ना तो पण मी शिवलेला आहे साडीपासूनचा. तर तो ड्रेस मी आधी घातलेला, तो चेंज करून हा ड्रेस घातला की जाणार होतो मंदिरात आणि मंदिरात साडी नाही तर ड्रेस तरी चांगला घालावा म्हणून.
आणि सकाळी ना तयारी वगैरे केली, आम्ही जाणार होतो, निघणार होतो दोघंच जण, रोहित, मी आणि हे तिघंजण. आणि नंतर मग असं लक्षात आलं की चेतन आणि वहिनीला पण विचारावं की ते पण आले तर त्यांना पण विचारू, कारण ते पण कुठं जात नाही, त्यांना एकच दिवस सुट्टी असते दोघांना, म्हणून मग त्यांना विचारू. तर त्यांना फोन केला तर ते म्हटले आम्ही पण येतो, म्हणून मग आम्हाला बऱ्यापैकी उशीर झाला. आता 11 वाजलेत, आम्ही 11 वाजता निघालो आहे. तर चहा वगैरे टोस्ट वगैरे खाल्ला, थोडाफार नाश्ता केला आणि आता निघालो आहे आम्ही जायला. तर गाडी तडला ते येणार आहे, ते बसने येणार आहे तिकडनं, तर त्यांना गाडी तडला घेतो आणि मग तिकडनं सासवड मार्गे मग आता जे स्वामीनारायण बालाजी, प्रति बालाजी तिथं जातो.
होय, अरे जेजुरी.
आणि जेजुरी रस्त्यातच आहे ना बालाजी, आणि जेजुरी तिथं जाऊ.
आधी जेजुरी लागेल का बालाजी?
बालाजी लागतं ना आधी, जेजुरी पुढं राहिलं. चला.
झालं असेल तुझं तर मी गाणं म्हणू.
म्हणा म्हणा.
हम लबों को आज ये- अरे असं नाही का बाबा तू. तुझसे मेरा दीन तुझसे मेरी जुदाई. ते गाणं परत लावेल मी हा.
हा लावा.
हात खाली कर थोडा तू ना मला आरसा दिसला.
गाडी तडला आलोय आता. हे बघ हे.
मॅचिंग मॅचिंग शर्ट आणि ड्रेस साडी घातली. हा, मॅचिंग मॅचिंग घातलाय म्हटलं आज दोघांनी.
येलो घालणार.
मग मग घालायचं होतं ना येलो.
तू हे लाव.
तर आजचा आमचा असा प्लॅनिंग होता की बालाजीला जायचं आधी, प्रति बालाजी आहे नारायणपूरला, तर तिथं जायचं, नारायणगाव असं नारायणपूर, तिथं जायचं प्रति बालाजीला आणि तिथून मग आपण जेजुरीला जायचं. म्हणजे मला असं होतं की आम्ही आधी पण एकदा गेलो होतो तिकडे फिरायला, तर आम्ही दोन्ही एका वेळेला केली होती. म्हणजे आम्ही जेजुरीलाही गेलो होतो आणि बालाजीलाही गेलो होतो. तर मला असं वाटलं की ते एकाच रूटला आहेत, एकाच आधी बालाजी लागतं आणि त्यानंतर मग जेजुरी लागतं. पण नंतर मॅपमध्ये बघितलं तर सासवडकडनं दोन रस्ते आहेत. जेजुरीला जाण्याकडे दुसरा रस्ता आहे आणि बालाजीला जाण्याकडे दुसरा रस्ता आहे. तर मग नंतर आम्ही ठरवलो की आपल्याला आधीच उशीर झाला आहे आणि आम्हाला खरंच उशीर झाला होता जाण्यासाठी, कारण सकाळी त्यांना फोन केला आम्ही आणि त्यानंतर ते त्यांची तयारी वगैरे करून बस पकडून त्यांना यायला बराच उशीर झाला, तर जायला पण उशीर झाला. म्हणून मग आम्ही ठरवलं की दोघांपैकी एकच करायचं. तर बालाजीला आपण जाऊ शकतो नंतर, आणि मी बऱ्याचदा बालाजीला जाऊन आली आहे. जेजुरीला मात्र मी गेले 2-3 वर्ष झाले गेलेली नव्हती. तर म्हटलं तर आपण पहिले जेजुरी करून घेऊया, जर आपल्याला वेळ असला तर मग आपण तिकडे जाऊया, पण आधी आम्ही जेजुरी फिक्स केलं. आणि त्यानंतर ना ते जे आले होते चेतन आणि वहिनी, भाऊ वहिनी जे आले होते ते सकाळी फक्त चहा वगैरे पिला आणि लगेच निघाले होते. कारण मी फोन केला तर त्यांचा चहा वगैरे सुरू होता आणि मग लगेच ते त्यांनी तयारी केली आणि तसंच निघाले. आमचा नाश्ता झाला होता पण त्यांनी काहीही खाल्लेलं नव्हतं. तर मग ते म्हटले की आधी काहीतरी खाऊया आणि मग दर्शन घेऊया, कारण जेजुरीला नेहमी आम्ही जेवढ्या वेळेस गेलोय ना तेव्हा नेहमी गर्दीच होती प्रत्येक वेळेला, आणि लाईनीत उभं राहिलं की 1-1 2 तास लाईनीत जायचे, दर्शन वगैरे घेऊन खाली आलं की बराच वेळ व्हायचा. म्हणून मग चेतन म्हटला की आधी आपण नाश्ता करूया. तर मग आम्ही आधी पहिलं हॉटेल बघितलं, पण तिथं नंतर बघितलं की नको इथे जायला, सगळं ओपन वगैरे होतं आणि त्यानंतर तिथे काय मिळेल हे पण माहीत नव्हतं. आणि असं असतं ना, जेव्हा हॉटेलमध्ये जेवायचं असतं किंवा काही खायचं असतं ना त्यावेळेला रस्त्यावर हॉटेल अजिबात चांगले मिळत नाही. आणि जेव्हा आपल्याला नाश्ता वगैरे किंवा जेवण वगैरे करायचं नसतं ना त्यावेळेला खूप छान छान हॉटेल रस्त्याने जात असतात असं. तर मग इथं एक विठ्ठल कामत म्हणून आम्हाला रस्त्यावर दिसलं, तर मग आम्ही तिथं थांबलो.
नाश्ता वगैरे करून घेण्यासाठी, की नाश्ता वगैरे झाला की मग पुढे आपण मंदिरात वगैरे कितीही वेळ झाला तरी चालते. आणि इथं लगेच रोनितनं वशिला लावला आहे मामाकडे, तर त्याला तिथे काउंटर होतं जिथं चॉकलेट्स वगैरे जेली वगैरे असं काही काही मिळतं खायला. तर मग रोनित लगेच म्हटला मला हवंय आणि लगेच मामा पण तयार झाला की चल मी तुला घेऊन देतो. तर मग लगेच गेल्या आणि तिथं मग त्याने घेतलं त्याला काय हवं होतं. आणि इथं आता ते नाश्ता करताय म्हणून मग आम्ही पण घेतलं, कारण आम्ही सकाळी फक्त ढोकळा खाल्लेला होता. तर मग आम्हीही आमच्यासाठी नाश्ता मागवला आणि इथं आम्ही वडा सांबार घेतला होता, इडली वडा सांबार असं घेतलं होतं चारींनी. आणि रोनितला इडली सांबार तो तिखट असतं म्हणून खात नाही, मग त्याला डोसाच घेतला आम्ही, त्याने डोसा खाल्ला. बटाट्याची जी भाजी असते ना त्याला ते आवडतं, मग त्याने तेच खाल्लं. आणि नाश्ता वगैरे झाला आणि लगेच निघालो आम्ही आमच्या प्रवासाला. तर जेजुरीत आम्ही पोचलो आणि इथे खालूनच आम्ही वरती बघत होतो. वरचं जे मंदिर होतं ते दिसत होतं. आणि इथे एंट्री फी घेतात नेहमीप्रमाणे, प्रत्येक ठिकाणी ही एंट्री फी घेतच असतात. आतमध्ये पार्किंग असो नसो त्यांची फी ही फिक्स असते. तर इथं पार्किंग वगैरे तिकीट वगैरे काढलं आणि गाडी पार्क करायला आतमध्ये आलो. तर गाडी पार्किंग करायला सुद्धा आम्हाला एवढा प्रॉब्लेम झाला. तर जिथं आम्ही गाडी पार्क केली ना तिथली जी एक ताई होती किंवा मावशी होती, तर त्यांनी ना आम्हाला तिथं गाडी पार्कच करू दिली नाही. आम्ही गाडी पार्क केली, थोडंसं पुढं आलं, त्यांनी आम्हाला आवाज दिला की तुम्ही इथून गाडी काढा, नाहीतर गाडी लावली आहे तर तुम्ही आमच्याकडनं भंडारा तरी घ्या, म्हणजे तुम्हाला गाडी लावल्याच्या बदल्यात तुम्हाला काही ना काही वस्तू आमच्या दुकानावरनं घ्यावीच लागेल. म्हणजे असा त्यांचं प्रत्येक दुकानाचा तिथं रूल होता. रूल्स म्हणजे त्यांचं ठरलेलं होतं आणि त्यांची ती जागा होती असं ते म्हणत होत्या. साईडला होतं, रोडाच्या पलीकडे होतं, तरी पण ते म्हटले की नाही तुम्ही गाडी लावली आहे तर तुम्हाला भंडारा वगैरे ते तरी घ्यावं लागेल. म्हणजे फोर्सफुली त्यांनी आम्हाला तिथून त्यांचं घ्यायला लावलं. आणि ठीक आहे आता गाडी लावली आहे आणि भंडारा वर आम्ही घेणारच होतो, पण खालीच मग घेतला असो. तर मग भंडारा वगैरे घेतला आणि लगेच निघालो आम्ही वरती दर्शन करायला. तर ही
तुम्ही पाच पायऱ्या चढताय का दोघं जोडीने? का रे? चल चल चढा की.
हा बस बस.
<laughs> हलकी आहे म्हणून लगेच उचलून घेतलं.
ना आम्हाला तेव्हा सुचलं नाही ना.
<laughs>
ते बुवा.
तुम्ही उचललं असतं.
काय आता बाबा चल रोहित, तुला उचलतो.
काय?
ही जेजुरीची मागची साईड आहे, पुढची साईड दुसऱ्या बाजूने उतरताना आम्ही त्या साईडने उतरलोय, तुम्हाला पुढे दिसेलच. तर इथे ना चेतन आणि वहिनी पहिल्यांदा आले होते लग्नानंतर जेजुरीला. तर मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही लग्नानंतर पहिल्यांदा आले जेजुरीला आणि नेहमी न्यू कपल जे असतं ना ते असं 5 पायऱ्या चढतात जेजुरीला. तर मग मी त्याला म्हटलं की तूही पकड, पहिल्यांदा ते दोघं जेजुरीला आले तर म्हटलं तू पण कर. मग त्याने लगेच पकडलं वहिनीला. वहिनीचं वेट नव्हतं, एकदम बारीक आहे, त्यामुळे त्याला काही वाटलं नाही, त्याने हलकी होती म्हणून पटकन लगेच उचलून घेतलं. तो यांना पण म्हणत होता मिस्टरांना की तुम्ही उचलतायत का, पण ते सध्या आता पॉसिबल नाही आहे वेट असल्या कारणाने. मग ते म्हटले मी रोनितलाच उचलतो. थोडीशी मजाक वगैरे झाली असो. आणि पायऱ्या भरपूर होत्या. आधी आम्ही ना आधी म्हणजेच कळत नव्हतं, कारण गेले 2-3 वर्षापूर्वी आम्ही आलो होतो. तर त्यावेळेला ना इथेच कुठेतरी पाणाईचं मंदिर होतं साईडला, पण ते म्हटलं की या साईडला नाही आहे, ते दुसऱ्या साईडला आहे असो. तर इथे वरतून असा व्ह्यू छान दिसत होता आणि वातावरण जरी गार असलं तरी आम्हाला भरपूर असा घाम आलेला होता. आम्ही पूर्ण घामाने ओलं झालेलं होतं आणि एवढा व्यायाम वगैरे करायची सवय नाही आणि एवढं चालायची किंवा जिना वगैरे पायऱ्या चढायची सवय नाही, त्यामुळे खूप थकायला झालं. आम्ही थोडासा इथं स्टॉप घेतला आणि नंतर मग पाणी वगैरे पिलं आणि लगेच मंदिरात गेलो दर्शन घ्यायला.
हो, कशा उभ्या आहेत पायऱ्या.
थोडं थोडं कमी पण ठेवा आता.
आम्ही इथे ना आम्ही 3 वर्षापूर्वी आलो होतो, म्हणजे आता 3-3.5 वर्ष झाले असतील. तर दिवाळीच्या नंतर आम्ही आलो होतो. आई आबा म्हणजे माझे सासू सासरे, दीर दिराणी, आम्ही सगळे असं आलो होतो इथे मंदिरात. आणि त्यावेळेला इथं प्रचंड गर्दी होती, म्हणजे एवढी गर्दी होती की आणि माझी लहान पुतणी पण होती, ती खूप छोटी होती, 11 महिन्याची होती. आणि त्यावेळेला ना इथे एवढी गर्दी बघून आम्हाला असं वाटलं की एवढ्या लाईनीत आपल्याला उभं राहणं अजिबात पॉसिबल नाही आहे. तर त्यावेळेला आम्हाला पास काढून आम्हाला दर्शन घ्यावं लागलं होतं. आणि नंतर त्यानंतर पण आम्ही एकदा आलो होतो, आईसोबत आली होती, आई आणि भाऊ आम्ही मिळून आलो होतो 2 वर्षापूर्वी. तर त्यावेळेला ही अशीच गर्दी इथं होती. तर आम्हाला आधी असं वाटलं होतं की जेजुरीला गर्दी असली तर आपण पास काढायची, सरळ दर्शन घ्यायचं आणि यायचं. पण लकीली यावेळेला गर्दी होती पण एवढी नव्हती, लाईनीत आपण म्हणजे आम्ही उभं राहू शकतो एवढी होती. आणि इथे ना कुत्रा जो आहे तो झोपलेला होता आणि लोक त्याच्या तोंडावर हळद टाकून जात होते. म्हणजे ठीक आहे, खंडेरावचं असं कुत्रा हे आहे, म्हणजे असतो आजूबाजूला, पण शरीरावर टाकावं किंवा अंगावर टाकावं तर त्यांनी एक्झॅक्ट त्या कुत्र्याच्या झोपलेल्या कुत्र्याच्या डोळ्यावरच सगळी हळद टाकली होती. असो, आता लोकांना कसं सांगणार ना. तर इथे ना बांधकाम चालू होतं मंदिराचं, म्हणजे बऱ्याच ठिकाणी अशी पायऱ्या ज्या होत्या त्या आपण तोडून व्यवस्थित नवीन वगैरे केल्या चालल्या आहेत किंवा आजूबाजूला पण लावल्या चालल्या आहेत फरशा वगैरे. आणि मंदिराच्या आतमध्ये पण बरंच काम चालू आहे. तर इथे सगळीकडे हळदच हळद होती. जेजुरीला आल्यावर हळदच दिसते सगळीकडे. तर असो, इथे खूप छान असं वाटत होतं, गर्दी नव्हती त्यामुळे छान असं दर्शन वगैरे होत होतं आमचं. लाईनीत पण असं छान वाटत होतं, बोर वगैरे होत नव्हतं. नाहीतर एरवी ना लाईनीत उभं राहायचा फार कंटाळा येतो, असं वाटतं नको ही लाईन. आणि इथे ना एंट्री आहे मंदिरात जाण्याची, मंदिराचा गाभारा आहे. तर मी इथपर्यंत व्हिडिओ केलेला आहे, पण आतमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ अलाउड नाही आहे करायला. तिथे स्पष्ट लिहिलेलं होतं की व्हिडिओ नाही काढायचा, नाहीतर मोबाईल जप्त केला जाईल. मग मी काही तिथे आतमध्ये व्हिडिओ वगैरे केलेला नाही आहे. हा जस्ट मी एक घुसल्यावर फक्त गर्दी वगैरे तेवढी दाखवली आहे, पण मंदिर वगैरे काही मी आतमधलं म्हणजे देवाचा वगैरे फोटो वगैरे काढला नाही. आणि इथे तिथे जी पूजा करतात म्हणजे दर्शन घेतल्यानंतर बाहेर, तर त्यांनी आम्ही तिथं उभं राहिल्यावर ते विचारतात, आडनाव वगैरे विचारतात आणि पूजा वगैरे करून घेतात. तर ते आम्ही तिथं उभं राहिलो आणि त्यांनी आम्हाला एवढा हळद लावली संपूर्ण, म्हणजे डोक्यात, नाकावर, केसांमध्ये सगळीकडं असं हळद हळद झाली होती. असो. आणि त्यानंतर मग इथे मंदिर होतं, तुळजाभवानीचं पण मंदिर होतं, तिथं दर्शन घेतलं.
ए तो अरे तुमच्या शर्ट भरलेला नाहीये डायरेक्ट.
हा
खूप लावलं रे डायरेक्ट.
बरं ठीक आहे. हर हर महादेव.
अरे इकडं कुठं चाललंय?
महादेवाचं मंदिर आहे.
मग आतमध्ये कुठे चाललंय?
बाहेरच घ्या की दर्शन. चला.
ओम नम शिवाय. अरे हळू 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 ये बाळा ये. <laughs> बरं माऊली. हा तडीवर ताना दे. हा.
दर्शन वगैरे झालं होतं, खूप छान असं दर्शन झालं होतं. आणि आम्ही येताना मागच्या दरवाजानं आलो होतो आणि हा इथला असं म्हणतात पश्चिम दरवाजा आहे. तर तिथून आम्ही जात होतो, खाली उतरत होतो, कारण आम्हाला बाणाईचं दर्शन घ्यायचं होतं. खंडेरावचं दर्शन घेतलं गेलं होतं आधी, खरं तर बाणाईचंच दर्शन घेतात, पण आम्ही त्या साईडनं आल्या कारणाने तिकडं दर्शन झालं नाही, म्हणून मग आम्ही इकडनं घेतलं. तर आतमध्ये मी व्हिडिओ केलेला नाही आहे. हे बाणाईचं मंदिर आहे आणि इथेच अहिल्याबाई होळकरांचं पण छान असं मोठा स्टॅच्यू त्यांनी केलेला आहे, तर ते पण आहे. खूप छान असं ते पण होतं आणि इथे गार्डन पण होतं छान, पण आम्ही तिथे गेलो नाही. तर इथे आता टॉईजचं दुकान आहे आणि रोनित घेणार नाही असं होणार नाही. बऱ्यापैकी तो आता पहिल्यासारखं मागत वगैरे नाही, पण इथे त्याला ना रिमोटची गाडी दिसली होती. गाडीला रिमोट होतं, तर त्याला ती दिसली आणि तो म्हटला मला हे हवंय, घेऊन द्या. तर मग ठीक आहे, त्याने बऱ्याचदा माझ्याकडं असं काही मागितलं नाहीये. तो रिमोटची गाडी होती, त्याला आवडते म्हणून मग मी पण घेऊन दिली. आणि इथे चला म्हटलं आता बांगड्या पण आहेत, तर बांगड्या पण घेऊया. इथे नवीन कपल बांगड्या पण भरत असतात, तर आपण घेऊन घेऊया सोबत, नाही भरल्या तरी. मग आम्ही घेतल्या तिथे, वहिनीने पण घेतल्या, मी पण घेतल्या. त्यानंतर ना मी एक तांब्याचा गडू पण घेतलाय, त्यावर असं फुलपात्र असतं आणि तांब्या असतो, तर असं देवघरासाठी ते पण घेतलं आहे. तर तेही मी तुम्हाला दाखवेल पुढे. आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर मग आम्ही तिकडनं उतरलो आणि आमची जी गाडी होती ती मागच्या साईडला होती आणि आम्ही इकडनं उतरलो होतो. त्यामुळे आम्हाला बरंच फिरून यावं लागलं आणि आम्ही बऱ्यापैकी थकलो होतो, कारण चप्पल नव्हती आमच्या पायात. आम्ही चप्पल वगैरे गाडीतच काढून ठेवली होती. मग त्यामुळे आम्ही तिथेच बसलो एका साईडला कोपऱ्यामध्ये आणि मिस्टर आणि भाऊ गेले गाडी घ्यायला, ते घेऊन आले आणि त्यानंतर मग आम्ही निघालो जाण्यासाठी. खरं आमचा प्लॅनिंग होता की आपण जावं बालाजीला, पण आम्हाला ना बराच वेळ झाला होता, जवळजवळ 4:30 वाजले होते आणि परत आम्ही तिथून सासवडकडनं जर बालाजीला गेलो असतो तर मग बराच वेळ झाला असता, रात्र झाली असती आणि चेतन आणि वहिनीला घरी पण जायचं होतं. तर ते म्हटले नको आपण तिकडं जायला, ठीक आहे. मग आम्ही जेजुरीचं दर्शन वगैरे घेतलं आणि बराच वेळ झाला होता, एवढ्या पायऱ्या चढलो होतो, उतरलो होतो, त्यामुळे जे आम्ही वडा सांबार वगैरे खाल्लं होतं ते आमचं पूर्णपणे जिरून गेलं होतं. म्हणून मग आम्ही इथं मी आधीच्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला हे शकुंतला मिसळ दाखवलेली आहे. तर आम्ही तिथे ती रस्त्यात होती म्हणून तिथं आम्ही भेळ खाण्यासाठी, मटकी भेळ मिळते तर ते खाण्यासाठी आम्ही थांबलो होतो आणि तिथं परत अगेन आम्ही असंच खाल्लं. सकाळी असंच नाश्ता केला, परत संध्याकाळी आम्ही अशीच मटकी भेळ वगैरे खाल्ली आणि मग ती खाल्ल्या गेल्यानंतर छान त्याच्याबरोबर आम्ही मठ्ठा पण पिला. मठ्ठा पण खूप छान होता. असं खूप रिटर्न आम्ही घरी यायला निघालो. जाताना मात्र आपण खूप फ्रेश असतो, खूप छान असं तयारी वगैरे करून जातो आणि तिकडनं आल्यानंतर ना पूर्ण एनर्जी जी असते ती डाऊन झालेली असते, अजिबात म्हणजे काही करावं वाटत नाही. पण रोनीची एनर्जी अजिबात डाऊन झालेली नव्हती. तो घरी आल्या आल्या त्याचं लगेच खेळणं सुरू केलं आणि इथे लगेच मॅच सुरू झाली आणि चेतन मॅच बघत बसला. यांनी पण छान असं चेंज वगैरे केलं आणि आराम करायला घेतला. मी मात्र इथे चहा ठेवला होता, कारण घरी आल्या आल्या दोघांनाही चहा पाहिजे होता. मग मी आल्या आल्या फ्रेश झाले, हातपाय धुतले आणि लगेच चहा करायला घेतला. आणि इथे अगेन आता चहा आणि टोस्ट, सुरुवात पण चहा टोस्टनेच झाली होती आणि आता घरी आल्यावर पण चहा बनवला आणि चेतन आणि वहिनी होती तर मग त्यांना टोस्ट वगैरे दिला.
आम्ही एक तास जरा निवांत बसून होतो, आराम वगैरे केला, फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर मग लगेच त्यांची वेळ झाली घरी जायची. वहिनीला उद्या सुट्टी नव्हती पार्लरला, तर म्हणून मग त्यांना जावं लागणार होतं. मी तर त्यांना म्हटली होती की थांबा, पण त्यांना अजिबात वेळ नव्हता, कारण दुसऱ्या दिवशी वहिनीला ऑफिसला सॉरी पार्लरला जावं लागतं, म्हणून मग ते काय थांबले नाही आणि लगेच निघालो. आणि खाली रोनित गेला होता, रोनित आणि हे पण गेले होते सोडायला खाली. तर मग आल्या आल्या लगेच तिकडनं सेल पण आणले आणि रोनित लगेच गाडीत नवी जी गाडी घेतली होती सेल टाकले आणि लगेच चालवायला घेतली. त्यांचं गाडीचं सुरूच होतं आणि इकडं मी स्वयंपाक करायला घेतला होता. सकाळी पण असंच खाल्लं आणि रात्री जे आप्यांचं पीठ होतं मी जास्तीचं भिजवून ठेवलेलं, तर त्याचा डोसा बनवला होता आणि आज हेच आमचं रात्रीचं जेवण असेल आज असंच. आणि त्याबरोबर मी चटणी बनवली होती. तर आज असंच भाजीपोळी न खाता असंच सटरपटर चालू होतं आणि रोनित गाडी फिरवत होता त्याची असं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.